आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
ग्राम सुरक्षा यंत्रणा ग्रामीण भागासाठी वरदान, तहसीलदार माधवी शिंदे यांचा विश्वास. ग्राम सुरक्षा यंत्रणा ग्रामीण भागासाठी प्रभावी ठरेल. या यंत्रणेमुळे चोरी व दरोड्यांना आळा बसेल. पोलीस दलाला याचा फायदा होईल. गावगाड्यात यंत्रणा बळकट करण्यासाठी प्रत्येक तरुणांनी यामध्ये भाग घ्यावा, असे आवाहन पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांनी केले. कोल्हापूर पोलीस दल व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कळे, तालुका पन्हाळा येथे ग्राम सुरक्षा यंत्रणेबाबत मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. यावेळी तहसीलदार माधवी शिंदे बोलत होत्या.
ही यंत्रणा किती उपयोगी आहे याचं आपल्याला या ट्रेनिंगमध्ये सर्वांना ज्ञान आणि भान आलेलंच आहे की किती आपल्याला आवश्यक आहे आणि याच्यातून काय काय होऊ शकतं यांनी आपल्याला उदाहरणासह पटवून दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर आपल्या या भागामध्ये जसं आपला तालुका पन्हाळा हा भौगोलिकदृष्ट्या थोडा अडचणीचा आहे, कारण तालुक्याचं मुख्यालय जे आहे ते एका बाजूला आहे आणि तालुका जो पसरलेला आहे तो वेगळ्याच दिशेला पसरलेला आहे. म्हणजे तालुक्याच्या शेवटच्या गावात जर आम्हाला तालुका मुख्यालयातून निघायचं म्हणलं तर साधारण 2 तास एवढा कालावधी लागतो काळजवडे हरकोडेला जायचं म्हणलं तर. ही जी यंत्रणा आहे, या यंत्रणेमार्फत आम्ही फार म्हणजे अगदी फास्ट तुमच्याशी कनेक्ट होऊ शकतो. नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीमध्ये पूर वगैरे ह्या ज्या आपल्या आपण नेहमी दरवर्षी ज्या आपत्तीला सामोरे जातो, त्या आपत्तीमध्ये ह्या यंत्रणेचा अतिशय प्रभावीपणे वापर होऊ शकतो.
पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख मार्गदर्शक ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी. के. गोरडे यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा आपत्ती काळात प्रत्येक नागरिकाला कशी सुरक्षित ठेवू शकते याबाबत उदाहरणासह पटवून दिले. ते पुढे म्हणाले, ग्रामीण सुरक्षा यंत्रणा संकट काळात नागरिकांना तसेच प्रशासनास वरदान ठरणार आहे. ही यंत्रणा पूर्णपणे स्वयंचलित आहे. गुगल ॲपमधून ग्राम सुरक्षा यंत्रणा ॲप नागरिकांनी डाउनलोड करावे. आपल्या गावातील सर्व नंबर त्यामध्ये समाविष्ट करावेत. आपत्ती काळात टोल फ्री क्रमांकावर फोन केल्यावर संबंधित व्यक्तीला तात्काळ मदत मिळेल. चोरी, दरोडे, अपघात, सर्पदोष, महिलांची छेडछाड, वाहन व शेतमालांची चोरी, ग्रामसभा तसेच शासकीय योजनांची माहिती, पोलीस दलाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सूचना यंत्रणेच्या माध्यमातून प्रभावीपणे राबवू शकतो. त्यामुळे गुन्ह्यांना तात्काळ आळा घालू शकतो. याबाबत सविस्तर माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली. सर्व नागरिकांनी व ग्रामपंचायतींनी ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करून आपल्या गावाचं कवच सुरक्षित करावे. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील म्हणाले, पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावांमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सक्षमपणे राबवण्यासाठी प्रयत्न केले जातील. तरुणांचा सहभाग महत्त्वाचा आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणा लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, सेवा संस्था, दूध संस्थांचे पदाधिकारी, आरोग्य तसेच महसूलचे कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.
होरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब.